मित्र बाळासाहेब श्रीराम माने बेडगा यांची उमरगा तालुका भारतीय जनता पक्षाच्या चिटणीसपदी निवड झालेली आहे. त्यानिमित्त मित्रपरिवार व विश्वविनायक न्यूज रिपोर्टर व सर्वच आमचे सन्माननीय सर्व सदस्य, पत्रकार बांधव या सर्वांच्या वतीनं आम्ही छोटासा सत्काराचं आयोजन केलेलं आहे. तरी या सत्काराचा बाळासाहेब माने यांनी स्वीकार करावा व सर्व उपस्थित मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा व्यवस्थित यथोचित सत्कार करण्यात यावा.
असं.
चालेल चालेल, काय अडचण नाही. तुम्ही दोघं जण आहे, या या.
हार आपण तिघं दोघं
लाव हात लाव.
धन्यवाद. बस.
यानंतर पेढा भरून
काय वाजवू आपण.
यानंतर मी आमचे विश्वविनायक न्यूज रिपोर्टरचे उपसंपादक तथा सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले आमचे जिवलग मित्र स्नेही भूमिपुत्र वाघ सरांना विनंती करतो की आपण बाळासाहेब माने यांच्या निवडीबद्दल आपण मनोगत व्यक्त करून एक छोटीशी माहिती त्यांच्याकडनं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
नमस्कार बाळासाहेब, नमस्कार. नमस्कार. निवड झाल्याबद्दल साप्ताहिक विश्वविनायक न्यूज रिपोर्टर, आपले सर्व मित्र परिवार, छत्रपती महाराज, महाराजच म्हणायला पाहिजे कारण खूप वर्ष सामाजिक बदलाचा उपक्रम केलेला आहे, उपसंपादक साहेब आहेत, पत्रकार आहेत. खरं तर आज आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद वाटतो. आपण बी जे पीच्या तालुका पातळीवरच्या पदावरती, मला पदाचं नाव मला परत एकदा सांगा, सरचिटणीस सरचिटणीसपदी चिटणीसपदी आपली निवड झालेली आहे. खूप आनंद वाटतो. बाळासाहेब, सध्या पूर्ण देशभर बी जे पीची सत्ता आहे, भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. तर ही सत्ता चालवत असताना तुमच्याकडे तालुका पातळीवरचं पद यावं याची खऱ्या अर्थाने अभिमानाची गोष्ट आहे. मला तुम्हाला एक दोन प्रश्नांच्या वरती बोलायचं आहे. ते म्हणजे आपण चिटणीस आहात, म्हणजे खऱ्या अर्थाने तालुक्याच्या पातळीवरचा अर्थकारणाचा एक भाग म्हणू आपण. बी जे पीला सामाजिक बदलाचं जे अंग आहे तर ते सगळं अंग घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न असतील, बेरोजगाराचा प्रश्न असेल, महिला हिंसा वाढत आहेत, त्याच्या संदर्भाने तुम्ही तुमच्यासोबतचे सर्व मित्र, तुमची कार्यकारिणी कुठल्या दिशेने तालुक्याच्या विकासाला हातभार लावणार आहे या दृष्टीने आपली मांडणी व्हावी अशी आपणास विनंती करतो.
नमस्कार. आपण सर्वजण मित्रपरिवार माझी भारतीय जनता पार्टीच्या उमरगा तालुक्याच्या सरचिटणी चिटणीसपदी निवड झाल्याबद्दल आपण विश्वविनायक न्यूज रिपोर्टर या साप्ताहिकाच्या पेपरच्या सब सर्व संचालक मंडळ व पेपरचे पत्रकार बंधू व आमचे बंधू छत्रपती साहेब हे सर्वजण उपस्थित राहिलात आणि माझा यथोचित सत्कार केलात आपण. आणि माझ्यावर पक्षानं चिटणीस पदाची जबाबदारी दिल्याबद्दल मी उमरगा तालुक्यातील जे जिल्हा परिषद शाळा असतील, तालुक्यातील शेतकऱ्याचे प्रश्न असतील आणि जे महिलाच्या जे काही आजकाल प्रकरण जे वाढत आहेत स तर त्या हां भेडसावत आहेत, त्या संदर्भातून सरकार दरबारी जाऊन आपले जे काही प्रश्न असतील मी ते प्रत्येकाचे प्रश्न मी सोडवण्याचा प्रयत्न करेन.
हिंसा.
आणि शेतकऱ्याच्या बाबतीत जे काही शेतकऱ्याचे प्रश्न असतील यथोचित मी प्रत्येक बाबतीत आत्तापर्यंत समाजकार्य करत आलेलो आहे आणि ह्याच्यापुढे मी समाजकार्य करत रा करत राहणार आहे. राजकारण थोडं कमी कर कमी असेल माझं, पण समाजकार्यात मी प्रत्येक गोष्टीत झुकून काम करतो आणि त्या संदर्भातून ह्याच्यापुढे बी मला पक्षानं, भारतीय जनता पार्टीनं मला उमरगा तालुक्याच्या चिटणीसपदी निवड केल्याबद्दल आमचे आदरणीय राणादादा असतील, आदरणीय ठाकूरसाहेब आणि आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी आणि आमचे जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष संताजी काका चालुक्य, बांधकाम माजी बांधकाम सभापती अभयभैया चालुक्य, राशुभाऊ पाटील आणि शहाजी भाऊ पाटील असतील आणि आमच्या तालुक्याचे तालुका ग्रामीण अध्यक्ष सिद्धेश्वर माने असतील, ह्या सर्वांनी माझी यथोचित निवड केलेली आहे. त्याबद्दल मी ह्या सर्वांचा मी यथोचित मी ऋणी आहे. आणि ह्याच्यापुढं मला जे पक्षाची जबाबदारी देईल ते प्रामाणिकपणाने मी राजकारण म्हणण्यापेक्षा समाजकार्य म्हणून मी काम चांगल्या पद्धतीनं कसा माझ्या हातातून घडल हे मी काम करणार आहे. आणि त्याबद्दल आपण इथं माझ्या सत्काराला आलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आमचे सब साप्ताहिक विश्वविनायक न्यूज रिपोर्टरचे संपादक विकास भाऊ गायकवाड यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करावे.
आज आपल्या विश्वविनायक न्यूज रिपोर्टरमधील उपसंपादक असलेले बाळासाहेब माने यांची उमरगा भाजपा तालुका सरचिटणीस म्हणून चिटणीस म्हणून निवड झाली. त्याबद्दल आम्ही त्यांचे आमच्या विश्वविनायक परिवाराकडून व आम सर्व मित्र पर पत्रकार बंधूकडून मी त्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस मी त्यांना शुभेच्छा देतो.
यानंतर आमचे जिवलग मित्र स्नेही छत्रपती भैया यांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा देण्यात द्यावी.
बाळासाहेब माने हे आता नुकतीच यांची निवड झालेली आहे बा भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे चिटणीसपदी. भारतीय जनता पार्टीचा यांच्या पूर्वीचा मला अनुभव आहे. मी भारतीय जनता पार्टीचा माजी शहराध्यक्ष आहे. दोन हजारपासून मी शहराध्यक्ष या नात्याने काम केलेलं आहे. त्याचा खूप काय मला अनुभव आहे आणि तेच अनुभव पुढे यांनी वाटचाल चालवतील आणि आपल्या जनतेचे सर्व जे काही प्रश्न असतील सर्वसामान्य लोकांचे ते ते सोडवतील अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
क्या बात है, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
यानंतर आमचे जिवलग मित्र साप्ताहिक उमरगा टाइम्सचे संपादक महबूब पठाण साहेब यांना अशी विनंती करतो की त्यांनी बाळासाहेब माने यांना शुभेच्छापर दोन शब्द बोलावे.
मला
बिंदास बिंदास, दोन शब्द बोलायचे.
आमचे परमस्नेही मित्र, राजकारणातले मातब्बर, ज्यांनी बाजार समितीमध्ये मागच्या कार्यकाळामध्ये चांगली कारकीर्द केली, ज्यांचं नाव आजही बाजार समितीमध्ये घेतलं जातं, ते बाळासाहेब माने, त्यांची आज भाजपाचे सरचिटणीस म्हणून नेमणूक झाली. त्याबद्दल मी उमरगा टाइम्स परिवाराच्या वतीने त्यांचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो त्यांना आणि पुढील वाटचालीमध्ये त्यांनी यापेक्षाही चांगली कारकीर्द करावं हे मी व माझ्या उमरगा टाइम्स परिवाराच्या वतीने व आपण सर्व मित्र परिवाराच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यानंतर हा छोटेखानी सत्कार कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो.
धन्यवाद.
परत एकदा बाळासाहेब, तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.